बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक न लढवण्याचे संकेत दिलेत. त्यावर आता मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार आमच्या ग्रुपचे कॅप्टन असून ते मध्येच अशी शस्त्र टाकू शकत नाहीत असं त्यांनी म्हटलंय. अजित पवार यांनी रविवारी बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नसल्याचे संकेत दिले होते. त्यानंतर राष्ट्रवादीच्या गोटात एकच खळबळ माजली होती. मंत्री छगन भुजबळ यांना सोमवारी याविषयी छेडलं असता त्यांनी अजित पवार मध्येच अशी शस्त्र टाकू शकत नसल्याचं ठाम व्यक्त केलं. छगन भुजबळ म्हणाले, अजित पवार हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत, ते निश्चितच निवडणूक लढवतील. त्यांनी मध्येच अशी शस्त्र टाकता येणार नाही. लोकसभा निवडणुकीत जे झालं ती व्यथा त्यांनी मांडली आहे. मी स्वतः 78 वर्षांचा आहे, मग मला ते लढायला का सांगतात? वय आहे ते तो काही मुद्दा नाही. छगन भुजबळ यांनी यावेळी शिवसेनेनं अर्थ खात्यावर व्यक्त केलेल्या नाराजीवरही भाष्य केलं. ते म्हणाले, सरकार सर्वांचे पैसे देईल, पण त्यासाठी भांडवल लागतं. हे भांडवल जसजसं जमा होईल तसतसं दिलं जाईल. उशीर होणं हे काही नवं नाही. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातही 3-3 वर्ष उशीर होत होता. प्राधान्य कशाला हे या प्रकरणी ठरवलं जातं. त्यामुळं महायुतीच्या तिन्ही घटकांना आगामी निवडणुकीत चांगलं यश मिळवायचं असेल तर त्यांनी असे एकमेकांवर विधान करू नये, विरोधकांना खाद्य पुरवू नये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोमवारी आपले जावई आणि नातीसह लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. पवारांनी यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी ते त्यांच्या चरणी लीन झाले हे विशेष. राज्यात गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. गणेश भक्त आपल्या बाप्पाच्या भक्तिरसात आकंठ बुडालेत. मुंबईतही विविध गणेश मंडळांच्या गणरायांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली आहे. विशेषतः लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी झाली आहे. त्यातच शरद पवार सोमवारी सकाळी आपले जावई सदानंद सुळे आणि नात रेवती सुळे यांच्यासह लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचले. लालबागचा राजा हा नवसाला पावणारा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे शरद पवारांनी लालबागच्या राजाकडे कोणतं साकडं घातलं असेल याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. शरद पवारांनी यापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी ते सोमवारी लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचले. कोरोना महामारीच्या काळात लालबाग राजाच्या मंडळानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यावेळी शरद पवारांनी या शिबिराला भेट दिली होती. पण त्यावर्षी कोरोना व्हायरसच्या संसर्गामुळे मंडळातर्फे गणपतीची स्थापना करण्यात आली नव्हती. तेव्हा फक्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं. लालबागच्या राजाच्या दर्शनानंतर शरद पवारांनी चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं प्रतिष्ठापना करण्यात येणाऱ्या चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनालाही पोहोचले. तिथंही त्यांनी सदानंद सुळे आणि रेवती सुळे यांच्यासोबत गणपतीचं दर्शन घेतलं. उल्लेखनीय बाब म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शनिवारीच लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर तथा सुप्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी सहकुटुंब लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचले होते. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा आज लालबागच्या राजाच्या दर्शनाला येणार आहेत.
अजित पवार यांनी शरद पवार यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलाय. अजित पवार बारामतीमध्ये विधानसभा निवडणूक हरणार आहेत नक्की आहे, हे त्यांना देखील माहिती आहे. त्यामुळे आता त्यांच्याविषयी मी काय बोलणार असं म्हणत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. जे तुमच्या पक्षाचे नेते होते आणि तुमच्यासाठी वडिलांप्रमाणे असणारे शरद पवार यांनी तुम्हाला सर्व काही दिलं, त्यांनी तुम्हाला सर्व काही दिलेलं असतानाही तुम्ही मात्र त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यामुळे आता पश्चाताप करून काही उपयोग होणार नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. बॉम्बेचे नामकरण मुंबई करण्यासाठी मी देखील लढा दिला असल्याचं भाजप नेते अमित शहा यांनी म्हटलं होतं. यावरून देखील संजय राऊत यांनी भाजप आणि अमित शहा यांच्यावर निशाणा साधला. मुंबईचं नामांतर करण्यासाठी आम्ही आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक आंदोलनं उभी केली असल्याचा दावा राऊत यांनी केलाय. त्यासाठी मराठी माणसांनी बलिदान दिलं असल्याचं देखील ते म्हणाले. शिवसेनेनं विविध आंदोलनाच्या माध्यमातून ही मागणी लावून धरली होती. बॉम्बेचे नाव मुंबई करण्यात अमित शहा यांचा हात असल्याचं ऐकल्यानंतर आता आम्ही त्यांना हसत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. बॉम्बेचं नामकरण मुंबई करण्यासाठी 105 मराठी बांधवांनी बलिदान दिलंय, विसरता येणार नाही. यापुढे देखील बलिदान देण्याची मराठी माणसाची तयारी असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. वादग्रस्त वक्तव्य आणि प्रक्षोभक भाषणं करून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या भाजपा आमदार नितेश राणेंवर कायदेशीर कारवाई होणार का, या प्रश्नावर कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. असं काही घडल्याचा प्रसंग माझ्यापर्यंत आलेला नाही असं सांगत त्यांनी आपली हतबलता स्पष्ट केली. भाजपा आमदार नितेश राणे हे प्रक्षोभक भाषण करून धार्मिक तणाव वाढवत आहेत, तसंच वादग्रस्त वक्तव्य करू नयेत म्हणून नोटीस द्यायला गेल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांचा एकेरी भाषेत उद्धार करून बदलीची धमकी देत आहेत. या प्रकरणी आमदार नितेश राणेंवर पोलीस कारवाई करणार का असा प्रश्न विचारला असता कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिलेल्या प्रतिक्रियेतून त्यांची हतबलता स्पष्टपणे दिसून आली. सतत वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार नितेश राणे हे पोलीस अधिकाऱ्यांना वारंवार बदल्यांची धमकी देत आहेत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार का या संदर्भात कोल्हापूर परिक्षेत्राचे IG Sunil Phulari यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी थेट बोलणं टाळलं. जे काही घडलं त्याबद्दल माझ्याकडे माहिती नाही, कायद्याप्रमाणे जी काही कारवाई असेल ती केली जाईल किंवा केली देखील असेल असं सांगत त्यांनी अधिक बोलण्यास नकार दिला. महाराष्ट्राच्या राजकारणातील ताकदवान पवार कुटुंबात गत काही वर्षांपासून वर्चस्ववादाची लढाई सुरू आहे. या लढाईत आतापर्यंत शरद पवारांनी आपलं वर्चस्व राखलंय. विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर त्यांची पॉवर चांगलीच वाढल्याचं चित्र आहे. पण अजित पवारांनी राजकीय सारीपाटावर मांडलेल्या सोंगट्या पाहता ते नैतिकदृष्ट्या बारामती विधानसभेच्या निवडणुकीत थोरल्या पवारांवर भारी पडतील असं चित्र आहे. यामुळेच ते काहीसे बदलल्याचे दिसून येत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांच्या स्वभावात खूप बदल झाल्याचं दिसून येत आहे. भाजपशी आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हस्तगत केल्यानंतर अजित पवार शरद पवारांच्या बाबतीत अत्यंत कठोर झाले होते. एवढंच नाही तर त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवारांच्या कन्या तथा आपल्या भगिनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात चक्क आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना मैदानात उतरवलं होतं. त्यांनी सुनेत्रा यांचा प्रचार करताना आकाश पाताळ एक केलं, पण त्यानंतरही त्यांना पराभवाची कटू चव चाखावी लागली होती.
राष्ट्रवादी काँग्रेसची लोकसभा निवडणुकीतील एकूण कामगिरीची निराशाजनक राहिली. राष्ट्रवादी काँग्रेसची लोकसभा निवडणुकीतील एकूण कामगिरी निराशाजनक राहिली. दुसरीकडे शरद पवारांच्या नव्या पक्षानं चमकदार कामगिरी केली. तेव्हापासून अजित पवार यांच्याप्रती काहीसे मवाळ झाल्याचे दिसून येत आहे. रविवारी बारामतीत पक्ष कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी बारामतीला माझ्याशिवाय दुसरा आमदार मिळाला पाहिजे असं मत व्यक्त केलं. त्यांच्या या विधानाचा त्यांच्या समर्थकांनी जोरदार विरोध केला. अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचे अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. अमित शहा यांनी या दौऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जात गणपतीचं दर्शन घेतलं, तर लालबागच्या राजाच्या चरणी देखील ते लीन झाले. मात्र या सर्वात महायुतीच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विजयाचा फॉर्म्युला त्यांनी दिला असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी देखील त्यांनी भेट दिली. त्याआधी त्यांनी मुंबईत भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक घेतली. या सर्व बैठकांमध्ये त्यांनी महायुतीतील अंतर्गत वाद समोर यायला नको असे निर्देश सर्वांना दिले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमित शहा यांचा दौरा असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अनुपस्थिती मात्र चर्चेचा विषय ठरली होती. मात्र असं असतानाच अजित पवार हे बारामतीचा दौरा अर्ध्यावर सोडून देत अमित शहा यांना भेटण्यासाठी विमानतळावर दाखल झाले. त्यामुळे या चर्चेला पूर्णविराम मिळाला. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात अजित पवार यांच्यासोबत देखील अमित शहा यांची महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे, मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार आदी नेते यावेळी उपस्थित होते. काँग्रेस पक्षात नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार असे नामवंत चेहरे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, राजेश टोपे, अनिल देशमुख असे महत्त्वाचे चेहरे आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र येऊन यापैकी एका चेहऱ्यास पसंती द्यायची आणि शिवसेनेनं त्याचे समर्थन करायचे असा खुला हिशोब उद्धव ठाकरे यांनी सांगितल्यावरही फडणवीस हे महाविकास आघाडीचा चेहरा उद्धव ठाकरे नसतील अशी बासुंदी उधळतायत अशा शब्दात उद्धव ठाकरे गटानं निशाणा साधलाय. या सर्वांमुळे देवेंद्र फडणवीस यांचं गणित कच्चं आहे आणि त्यांना निराशेनं ग्रासलं हे स्पष्ट होतं. स्वतःच्या काळवंडलेल्या चेहऱ्याची काळजी करण्यापेक्षा दुसऱ्यांच्या चेहऱ्याची उठाठेव करणं फडणवीस यांनी थांबवायला हवं असा सल्ला देखील ठाकरे गटानं फडणवीस यांना दिलाय. संख्याबळाच्या जोरावर मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवणं हे धोकादायक असल्याचंही त्यांनी सामनामधील अग्रलेखात म्हटलंय. हरियाणा, जम्मू काश्मीर या दोन्ही राज्यात भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव होतोय. त्यामुळे नरेंद्र मोदींचा चेहरा दोन्ही राज्यात चालणार नाही यावर दुमत असण्याचं कारण नाही. महाराष्ट्र आणि झारखंड राज्यांच्या निवडणुकाही हरियाणाबरोबर व्हायला हरकत नव्हत्या, पण इथंही मोदी शहांचे चेहरे लोकांना पसंत नाहीत. मिंद्यांनी गुवाहाटीत रेड्यांचं कितीही बळी दिले तरी महाराष्ट्राच्या जनतेचं मनपरिवर्तन होणार नाही असंच एकंदरीत वातावरण आहे. पुन्हा ज्यांना स्वतःचा चेहरा धड नाही असे देवेंद्र फडणवीस दुसऱ्यांच्या चेहऱ्याची उठाठेव करतात हे गमतीचं आहे.
महाराष्ट्राला मोदी शहा मान्य नाहीत आणि फडणवीसांचा बदनाम चेहरा राज्यातील जनतेनं नाकारलाय. पण स्वतःचा चेहरा झाकून फडणवीस यांनी जाहीर केलं की उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा चेहरा नसतील. ही नसती उठाठेव करण्याचा अधिकार फडणवीस यांना कुणी दिला? अशा उठाठेवी करण्याआधी आपल्या भरगच्च बुडाखाली काय जळतंय याची काळजी त्यांनी घ्यायला हवी. अजित पवार यांनी आज बारामतीमध्ये जिथं पिकतं तिथं विकत नसतं अशी प्रतिक्रिया दिली होती. लोकसभेला जशी गंमत झाली तशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची चांगली असं विधान अजित पवार यांनी केलं होतं. यामुळे येथील लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय की अजित पवार बारामतीमधून निवडणूक लढवणार की नाही. यावर आता जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया देत अजित पवारांवर टीका केली आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले, अजित पवार बारामतीमधून लढणार आहेत. लोकांची मानसिकता संभ्रमावस्थेत नेणं ही एक कला आहे आणि त्या कलेचा ते वापर करतायत अशी टीका त्यांनी केली. जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना अजित पवारांवर जोरदार टीका केली. जितेंद्र आव्हाड म्हणाले, अजित पवार यांच्या काळामध्ये शरद पवार हे मुख्यमंत्री होते. शरद पवार देशाचे विरोधी पक्षनेते होते. शरद पवार उच्चपदस्थ राजकारणी होते. त्यामुळे कुणी पंतप्रधान असो, कुठलाही मंत्री असो, ते सगळे पवार साहेबांच्या संबंधापोटी बारामतीत व्यवस्थित लक्ष देत होते. असं जर त्यांना वाटत असेल की त्यांच्यामुळे बारामती उभी राहिली तर हा त्यांचा गैरसमज आहे. बारामती खरी उभी राहिली ती पवार साहेबांमुळे असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. पुढे बोलताना जितेंद्र आव्हाड म्हणाले, अजित पवार काम करत नाही का? काम करतात, मात्र काकांना बाहेर काढावं हे लोकांना आवडत नाही. सर्व बारामतीला माहिती आहे बॉस कोण आहे. पक्ष अक्षरशः हिसकावून घेतला, राजकीय करामती केल्या तुम्ही. एवढा प्रामाणिकपणे तुम्हाला पश्चाताप होत असेल तर पत्रकारांना जाऊन सांगा, हा पक्ष आणि निशाणी मी चोरून आणलाय असं आव्हान त्यांनी अजित पवारांना दिलं.